सद्गुरू बाळूमामांचे. म्हणून एक काम करा, मनोभावानं बाळूमामांची भक्ती करा, मनोभावानं बाळूमामांना शरण जा, मनोभावानं बाळूमामांचं नामस्मरण करा. पण ते कसं महाराज अभंगाच्या पहिल्या चरणात सांगतात. एकदा या सगळ्यांसाठी जोरदार टाळी वाजवा आणि खास करून विशाल महाराजांसाठी एकदा जोरदार सर्वांनी टाळी वाजवा. अतिशय गोड. खऱ्या अर्थानं आमचं भाग्य की विशाल महाराजांसारखी माणसं आमच्या सोबत आहेत, आमच्या कीर्तनाला रोज साथीला आहेत. अगदी पुन्हा एकदा सर्वांनी जोरदार मला चांगला आवाज येऊ दे अशी वाजवा. अगदी गोड. सेवेसाठी निवडलेल्या अभंगाच्या पहिल्या चरणात निळोबाराय सांगतात, आयुष्य मिळालंय, फक्त एक काम करा, मुखानं भगवंताचं नामस्मरण करा. नाम वाचे श्रवण कीर्ती पाऊली चित्ती समान. भगवंताचं नामस्मरण केलं की भगवंत हृदयामध्ये येऊन राहिल्याशिवाय राहणार नाही. पण महाराज नाहीच नामस्मरण केलं तर मग कशी फसगत होते, निर्माण होते, ऐकून जा. एकदा काय झालं, एका प्रांताचा राजा शिकार करायला जंगलात गेला. आता राजा म्हणला की त्याचा छंदच ना शिकार करणं. शिकार करायला विशाल महाराज जंगलात गेला आणि जंगलात गेल्यानंतर धनुष्य हातात घेतला, त्याला बाण लावला, नियम साधला आणि नियम साधून प्राणी मारणार तेवढ्यात त्या राजाचा पाय एका विषारी सापावर पडला. आता सापावर पाय पडल्यावर साप गुदगुल्या करीतो. हा कसं करीतो? गोंजारतो. तुमच्याकडे गोंजारतोच होय नक्की आणायचा का?
आणायचा बघायचं का काय करीतो, काय करीतो? आम्ही लगेच पळ काढतो. सापा पाय पडल्या साप काय करणार? साक्षात्कार केल्याशिवाय राहणार नाही, साप चावणार. तेवढ्या त्या राजाच्या मागे एक लाकूड तोड्या लाकडाची मुळी घेऊन निघाला होता. त्यानं बघितलं, बापरे, प्रांताचा राजा आहे आणि नजर चुकीने राजाचा पाय काय झाला, विषारी सापाव पडलाय. आणि जर अर्ध्या मिनिटात राजा पाय उचलत नाही तर साप काय करतोय? दंश करतोय. जर साप चावतोय तर राजा एका मिनिटात काय होतोय? मरतोय. आणि जर राजा मरतोय तर प्रजेचं काय? कुणाच्या मनात शंका विनय करी बाबा? लाकूड तोड्याच्या. लाकूड तोड्याचा विचार नाही केला, पळत पळत गेला, राजाला ढकलून दिलं आणि राजाला ढकलून दिलं, साप उचलला, साप फेकून दिला. पण राजा वैतागला, अरे बावळट आहे का, अरे मूर्ख आहे का, तुला माहिती आहे का मी कोण आहे? राजे तुम्हाला कोण ओळखत नाही, प्रांताचे मालक आहेत तुम्ही, राजा आहे तुम्ही, पण काही बोलायच्या अगोदर पलीकडे बघता का काय चाललंय? सरसर करत जाणारा साप बघितला, बापरे माझा पाय पडला होता. हो तुमचा पाय पडला होता, बापरे तुम्हाला चावला असता, तू माझा जीव वाचवलाय, मग माझ्या प्राणाची किंमत आहे 10 रुपये दर. इतका चिकट असेल काय राजा? 10 रुपये ना, 10 रुपये देणार आहे आम्ही. राजा एवढा चिकट असतो काय? ए राजा मला काय करतो? रोज या जंगलात येतो, वाळलेली लाकडं दिवसभर गोळा करतो, घरी घेऊन जातो, चुलीत टाकतो, त्याचा कोळसा करतो, कधी मार्केटमध्ये विकतो, कधी फोनशिरस मध्ये विकतो, कधी उमरे दहीगावात विकतो, कधी तामशीदवाडीत विकतो, कधी पलीकडे पिराळ्यात विकतो, कधी नात्यापुत्यात नेऊन विकतो, कधी इकडे माळ शिरासात नेतो आणि 2-4 रुपये मिळवतो आणि त्याच्यावरती माझा काय करतो? उदरनिर्वाह करतो. ए चल माझ्या राजधानीत. राजधानीत नेलं. प्रधानजी इकडे येऊ. काय हो राजे साहेब, आपल्या राज्यात चंदनाची बाग किती आहे? राजेसाहेब 2500 एकर आहे. लगेच तोडाय आलेली किती आहे? राजेसाहेब 1000 एकर आहे. मग एक काम कर, एक कोरा कागद घे, त्याच्यावरती 5 एकराचं बक्षीसपत्र लिही, त्याच्यावरती माझी मुद्रा लावून सही करायला माझ्याकडे घेऊन ये. त्यावेळेस काय तलाठी ग्रामसेवक तहसीलदार होते काय? राजा बोलेन राजानं सही केली, 5 एकराचं बक्षीसपत्र त्या लाकूड तोड्याच्या हातात ठेवलं आणि लाकूड तोड्याच्या हातात ठेवलं. पण तत्पूर्वी ऐका, एका एकरात चंदन कसं बी येऊ द्या, एका एकरात चंदन.